व्हिडिओ बघत असाल, जो पण माझ्या व्हिडिओ लाईक सकाळी लाईव्हला बघत असाल ना, सपोर्ट करा मला, तुमची सपोर्टची गरज आहे. तर लाईक फॉलो करा पटापट. माझ्या चॅनलचं नाव आहे ROSS FORM. तर कमेंट पण करा. जो पण माझा व्हिडिओ बघत असेल ना, तर कमेंट करा तुम्ही पटापट. तर भाई, अद्याप तर कोणी मला कमेंट केलेलं नाही आहे, तर पटापट कमेंट करा भाई. तुमची सपोर्टची गरज आहे, सपोर्ट कराल तेव्हाच भाई सपोर्ट करा मला तुम्ही. जो पण माझा व्हिडिओ बघत असाल ना, तर मला सपोर्ट तुम्ही करा, लाईक करा, फॉलो करा. माझ्या चॅनलचं नाव आहे ROSS FORM. युट्यूबला मी ब्लॉग बनवतो, तर पटापट कमेंट पण करा. जो पण व्हिडिओ बघत असेल ना, तर कमेंट पण करा मला, म्हणजे मला माहित पडेल तुम्ही कुठपर्यंत व्हिडिओ माझा पोहोचलाय कुठपर्यंत नाही. कोणी कमेंट केलेलं नाही, तर कमेंट पण करा.
लाईक पण करा पटापट, म्हणजे माहीत पडेल. सुपर चॅट द्या मला, सुपर चॅट. तर पटापट कमेंट करा, म्हणजे मला माहीत पडेल कोणी कमेंट केलाय काय ते. मी ब्लॉग बनवतो आणि यूट्यूबला ब्लॉग बनवतो, तर मला सपोर्टची तुम्ही थोडं सपोर्ट करा. माझे चॅनलचं नाव आहे ROSS FORM. Comment पण करा, म्हणजे मला माहीत पडेल. जो पण व्हिडिओ बघत असेल ना, तर कमेंट करा मला पटापट, म्हणजे मला माहीत पडेल कोणी कमेंट केलाय काय ते. अद्याप तर कोणी कमेंट केलेलं नाही. सबस्क्राईब पण करा चॅनलला माझे. पटापट करा, म्हणजे मला माहीत पडेल कोणी केलाय काय ते. अद्याप तर कोणी कमेंट केलेलं नाही, तर कमेंट पण करा पटापट.
जो पण माझा व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करा भाई पटापट. सबस्क्राईब पण करा चॅनलला. तर पटापट करा, कमेंट करा पटापट, म्हणजे माहीत पडेल. अद्याप तर कोणी कमेंट केलेलं नाही आहे, तर पटापट कमेंट करा म्हणजे माहीत पडेल कोणी सबस्क्राईब केलाय, काय केलंय ते माहीत. सुपर चॅट पण द्या म्हणजे मी बघतो. कमेंट करा भाई पटापट कमेंट. कोणी अद्याप कमेंट केलेलं नाही, कमेंट करा. कमेंट कोणी अद्याप केलेलं नाही आहे, तर तुम्ही कमेंट पटापट करा म्हणजे माहीत पडेल कोणी केलाय ते.
जो पण माझे व्हिडिओ बघत असेल ना, तर माझ्या चॅनलला थोडं फॉलो करा. लाईव्ह जो पण व्हिडिओ बघत असेल तर मी ब्लॉग बनवतो. ROSS FORM, माझ्या चॅनलचं नाव आहे ROSS FORM. थोडा सपोर्ट करा मला. कमेंट आता कोणी केलेलं नाही, कमेंट करा पटापट. कमेंट पण करा जो पण माझे व्हिडिओ बघत. बाय बाय, आज एवढंच. मग.